G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कळमनुरी तालुका महासचिव माणिक पंडित यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. या संदर्भात माणिक पंडित यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर केले आहे. आखाडा बाळापूर येथील स्मशानभूमीसाठी एक हेक्टर चौऱ्याण्णव जागा मंजूर आहेत, मात्र बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागाच उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. विशेष म्हणजे या जागेसाठी सर्व शासकीय कार्यालयांचे लागणारे ना हरकत प्रमाणपत्र तहसील कार्यालयाला दिल्यानंतरही तहसील कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारच्या हालचाली केल्या जात नाहीत. त्यामुळे समाजातील एखाद्या व्यक्तीचे दुर्दैवाने निधन झाल्यास त्यांच्यावर अंतिम संस्कार कुठे करावे असा प्रश्न निर्माण होत आहे. जिल्ह्यात स्मशानभूमीसाठी जागा नसल्यामुळे अंतिम संस्कारासाठी वादाच्या घटनाही घडल्या आहेत. सदर परिस्थिती लक्षात घेऊन आखाडा बाळापूर येथे बौद्ध समाजाच्या स्मशानभूमीसाठी एक हेक्टर जागा उपलब्ध करून द्यावी, अन्यथा तहसील कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन केले जाईल असा इशारा माणिक पंडित यांनी दिला आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब हिंगोली यांना शिवसेना उबाठाच्या वतीने निवेदन देण्यात आले. मौजे आखाडा बाळापूर येथील सर्वे शेती सर्वे नंबर एक बटा दोन क्षेत्रफळ एक हेक्टर चौऱ्याण्णव आर ही शासनाची जमीन स्मशानभूमीसाठी राखीव ठेवण्यात आलेली आहे. या राखीव जमिनीमधून बौद्ध समाजाला आज साठ ते सत्तर वर्षापासून स्मशानभूमी नाही, त्याकरिता या राखीव जागेमधून एक हेक्टर जागा देण्यात यावी यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांना रीतसर अर्ज अ अ क ब ड हे तसेच सहाय्यक संचालक नगर रचना हिंगोली, कार्यकारी अभियंता विद्युत वितरण कंपनी हिंगोली, उपअधीक्षक भूमी अभिलेखा कळमनुरी, उपअभियंता सार्वजनिक बांध बांधकाम विभाग कळमनुरी, मंडळ अधिकारी आखाडा बाळापूर ग्रामपंचायत कार्यालय यांना लागणारे सर्व ना हरकत प्रमाणपत्र दिले, परंतु माननीय तहसीलदार साहेब स्मशानभूमीची जागा मोजण्यासाठी उपअधीक्षक अभिलेखा यांना पत्र देण्यासाठी चालढकल करत आहे. त्याकरिता येत्या वीस जूनपर्यंत जर का स्मशानभूमीचे मोजणी प्रमाणपत्र दिले नाही तर शिवसेना उबाठाच्या वतीने तहसील कार्यालयासमोर जिवंत प्रेत आंदोलन हे करण्यात येईल असे आम्ही निवेदन दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.